12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथ येथून महत्त्वपूर्ण घडामोड समोर येत असून साक्षात पंचम ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाला कमीत कमी अभिषेक कसे होतील अशा प्रकारची एक प्रकारे बंदी घालण्याचाच तुघलकी निर्णय परळीच्या विश्वस्त कमिटीने घेतल्याचे समोर आले आहे. पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथाच्या अभिषेकांवर एक प्रकारची अप्रत्यक्ष बंदीच असावी अशा प्रकारचे निर्णय व अशा प्रकारची वागणूक विश्वस्त मंडळाकडून केली जात असल्याने देवल कमिटीच्या या मनमानी कारभाराचा भाविकांच्या श्रद्धेला तर ठेच पोहोचणार आहेच, मात्र परळीतील पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष जवळपास 200 पुरोहितांच्या कुटुंबियावर सुद्धा उदरनिर्वाहाची गदा येणार आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथ मंदिरात वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या पौरोहित्य करून आपली उपजीविका भागवणाऱ्या सुमारे 200 ब्राह्मण जंगम अशा पुरोहित कुटुंबावर विश्वस्त मंडळाच्या मनमानी कारभाराने एक प्रकारे गदाच आली आहे. परळीचे वैद्यनाथ देवल कमिटीचे विश्वस्त मंडळ आपल्या मनमानी कारभारासाठी प्रसिद्ध आहेच. केवळ काही विश्वस्त स्वतःच्या हट्टापायी अनेक चुकीचे व अप्रस्तुत अशा प्रकारचे निर्णय नेहमीच लादत असतात. प्रभू वैद्यनाथाला दिवसभरात भाविकांकडून होणाऱ्या अभिषेकालाही आता मर्यादा घालण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एक प्रकारे भाविकांना त्यांच्या श्रद्धेपासून रोखण्याचाच हा प्रकार असून त्याचबरोबर मंदिराच्या उत्पन्नालाही खीळ घालण्याचाच हा प्रकार आहे. साक्षात प्रभू वैद्यनाथाच्या अभिषेकांनाच मर्यादित करून एक प्रकारे अभिषेकांवर बंदी घालण्याच्या दिशेने या तुघलकी निर्णयाची वाटचाल असल्याचे दिसून येत आहे. अभिषेकाच्या मर्यादितच पावत्या देणे, अभिषेकाला अपुरी वेळ देणे, पुरोहितांना व अभिषेक करणाऱ्या भाविकांना कोणतीही स्वतंत्र व्यवस्था करून न देणे, येता जाता पुरोहितांची मानहानी करणे आदी असंख्य प्रकार इथले काही विश्वस्त नेहमीच करताना दिसतात. मात्र हे सगळे सहन करूनही आपल्या उदरनिर्वाहासाठी पुरोहित वर्ग या ठिकाणी वर्षानुवर्ष काम करत आला आहे. मात्र आता त्यांच्या पोटा पाण्याच्या प्रश्नावरच कुऱ्हाड उचलण्याचा प्रयत्न विश्वस्त मंडळ करताना दिसत आहे. त्यामुळे पिढ्यानपिढ्या मंदिरातील पूजा अर्चना करून उदरनिर्वाह करणाऱ्या सुमारे परळीतील जवळपास 200 कुटुंबावर यामुळे विपरीत परिणाम होणार असून त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत वैद्यनाथ मंदिरातील पुरोहितांनी वैद्यनाथ देवल कमिटीचे अध्यक्ष तथा तहसीलदार यांना आज निवेदन सादर केले असून याद्वारे विविध मागण्या केल्या आहेत. या मागण्यांचा सहानुभूतीने विचार करावा, अन्यथा वैद्यनाथ मंदिराच्या पायऱ्यांवर सहकुटुंब उपोषण करण्याचा इशाराच या पुरोहित वर्गाने दिला आहे.
प्रभू वैद्यनाथाला दिवसभरात भाविकांकडून अभिषेक केले जातात, मात्र अभिषेकाच्या नियमामध्ये अनेक बदल करून विश्वस्त कमिटीने कमीत कमी अभिषेक कसे होतील आणि या ठिकाणी पुरोहितांचं नुकसान कसं होईल याबाबतचे निर्णय घेतल्याचा आरोपही या पुरोहितांनी केला आहे. याबाबत तहसीलदारांनी सहानुभूतीने विचार करावा व आमच्या मागण्या मान्य कराव्या अशा प्रकारची मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शेकडो पुरोहित उपस्थित होते. दिलेल्या निवेदनात सकाळी 8 ते 12 ही वेळ पुरोहित वर्गासाठी योग्य नाही व अभिषेकाला कमी पडते अशा प्रकारची मागणी करण्यात आली आहे. चांदीचे आवरण काढल्यापासून दुपारी 5 ते सायंकाळी 8 पर्यंतची पूजा आरती ही बंद करण्यात आलेली आहे, त्यालाही परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. एकादशी वगळता प्रदोष, शिवरात्र आणि सोमवार या दिवशी लघुरुद्र जे बंद असतात ते सुरू करावेत. महारुद्र पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे, तो पूर्ववत सुरू करावा. पूजा व शांती यासाठी स्वतंत्र जागा किंवा पारंपरिक ओवऱ्या उपलब्ध करून द्याव्यात. पुरोहित वर्गाला पेटी, अलमारी, साहित्य ठेवण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. मंदिराच्या कामामध्ये पुरोहितांना लावण्याचे बंद करावे, रोकड मोजण्याचे बंधन नसावे अशा प्रकारची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर येता जाता काही विश्वस्त व देवल कमिटी कर्मचारी हे पुरोहितांशी अरेरावी व मानहानी करण्याचा प्रकार करतात, हे प्रकार बंद करावेत. गर्दीच्या वेळी पुरोहितांना अभिषेकासाठी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची मागणीही करण्यात आली आहे. अशा अनेक मागण्या आज पुरोहितांनी केल्या असून या मागण्या मान्य न झाल्यास उपोषण करण्याचा इशाराही या पुरोहितांनी दिला आहे.
निवेदन यासाठी दिलंय की आम्ही जे 125 ते 150 पुरोहित वर्ग जे मंदिरामध्ये पौरोहित्य करतात त्या पुरोहित वर्गांना अनेक महिन्यापासून एवढा त्रास दिला जातोय की काही ना काही कारण सांगून त्यांना अभिषेकाच्या पावत्या बंद केल्या जात आहेत. त्या अभिषेकाच्या पावत्या बंद नसल्यानंतर मंदिराचे विश्वस्त जे आहेत, एक दोन विश्वस्त असे आहेत की ते त्यांची मनमानी करतायत.
नेमकं कोण देतं त्रास?
त्यांच्या त्या मनमानीला कंटाळून आज सर्वांनी निर्णय घेतलाय की मंदिरचे अध्यक्ष जे आहेत तहसीलदार यांना हे निवेदन देण्यात यावं आणि ह्याचा निर्णय काहीतरी होत घेण्यात यावा, कारण अनेक दिवसापासून हा त्रास आहे. प्रत्येकाच्या उपजीविकेचं साधन आहे. आज आपण पाहतो की दिवसेंदिवस महागाई वाढलेली आहे आणि ह्या महागाईच्या अनुषंगानं प्रत्येक गोष्टी तिथं त्रास होतोय. मंदिरातनं प्रत्येक ब्राह्मणाला पुरोहिताला त्रास दिला जातोय, अभिषेक करू दिला जात नाहीये. या गोष्टीचा विचार व्हावा आहे. या उद्देशानं काही मुद्दे घेऊन आम्ही साधारण 12 मुद्दे घेऊन तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहोत. त्यांनी या मुद्द्यांचा विचार करावा आणि आम्हाला योग्य न्याय द्यावा ह्या उद्देशानं आम्ही निवेदन आज दिलेलं आहे.
पूजा वगैरे काही बंद केली?
पूजा काल सोमवारचा दिवस असतानाही काल सकाळी जे काय अभिषेक झाले ते झाले, दुपारनंतर अभिषेकाला परवानगी देण्यात आली नाही.
बऱ्याच म्हणजे पब्लिक नसतानाही अशा अनेक गोष्टी आणि अनेक निर्णय या ठिकाणी लादले जातात आणि फक्त ब्राह्मणांचाच बळी दिला जातो असं या ठिकाणी पाहिलं चाललंय.
नाही, आता पूजा वगैरे बंद आहे का कशी काय करणार?
आज बंदच आहे. आज एकही पुरोहित त्याच्यामुळे मंदिरात गेला नाही.
ब्राह्मण आणि जंगम.
पुढची भूमिका काय असणार?
मंदिरात जर आमचा योग्य निर्णय झाला नाही तर 15 तारखेपासून आम्ही आमच्या कुटुंबासहित, मुलाबाळासहित पायऱ्यावर बसून उपोषणाला बसणार आहोत.
हा भक्तांच्या भावनेचा खेळ चाललेला आहे, त्याचा द्वेष चालू आहे. एकमेव फक्त ब्राह्मण द्वेष, ब्राह्मण दिसल्याच नाही पाहिजे. मला तुम्ही सांगा, जर तो व्यवस्थित पावती पाडतोय, लिगली आतमध्ये यजमानांना घेऊन जातोय, तर तुम्हाला अभिषेकाला प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही एक असा नियम ठरवून द्यायचा. मला तुम्ही सांगा, हा वैद्यनाथ मंदिराचे अध्यक्ष तहसीलदार साहेब आहेत, पण त्यांचं अध्यक्षपद सोडून इतर जे काही सचिव लोक आहेत ते स्वतःची मालमत्ता म्हणजे स्वतःचे मालकी हक्क दाखवत आहेत. का बरं तुम्ही असं दाखवायचा? जेवढा वैद्यनाथावरती सगळ्यांचा हक्क आहे तेवढा आमचाही हक्क आहे, तुमचाही हक्क आहे. जो कोणी इथे येईल त्याने अभिषेक करायचा आहे ना, पण अभिषेक करण्यासाठी तुम्हाला ब्राह्मण लागणार की नाही? मग त्या ब्राह्मणांची ही बाजू तुमच्याद्वारे आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत, कलेक्टर साहेबांपर्यंत, तहसीलदार साहेबांपर्यंत आमची ही पोहोचवण्याची मागणी आहे.